तर मित्रांनो, आपण तुम्ही सर्वांनी बघितलं असेल थंबनेल की आपण रांझाळ ह्या वेबसिरीजच्या शूटच्या ठिकाणी आलो. आपण पातळी या गावात आहे. तरी आपण आज बघणार आहे की रांझाळ कशा प्रकारे शूट होतो आणि पेठ तालुक्यात सर्वत्र फेमस झाले. पेठ नाही तर नाशिक जिल्ह्यात पूर्ण आपली बोली भाषेतील असलेली रांझाळ web series पूर्णपणे फेमस झालेली आहे. तर आपल्यासोबत आता रामा आहे आणि आपण ह्यासुद्धा आपण पातळीमध्ये आलो आणि बघूयात आज कशा प्रकारे होते आणि आपण त्यातला प्रत्येकाचा एक एक असं त्यांचा अनुभव घेऊ किंवा त्यांचं क- या आपण वेबसिरीजमध्ये कसं काम केलं, कोणत्या प्रकारे काय प्रत्येकाचं हे करू. तिथं जमलेले आहेत सगळे.
तर आम्ही आता चाललोय आणि सगळी
ही सगळी आपली रांझाळचे कलाकार आणि दिग्दर्शक, एडिटर, सहदिग्दर्शक राजेंद्र.
सहदिग्दर्शक म्हणून मी स्वतः राजेंद्र गांगोडे, माझा सुद्धा युट्यूब चॅनल आहे नाही का, तर तुम्ही पण तिथं जाऊन माझे मिमिक्रीचे व्हिडिओ बघू शकता. आपला तसं गोलीगतचा पण आवाज लय खतरनाक आहे बरं का.
बोलतात ते गोलीगतचा आवाज काय म्हणाल?
माधी द्यानू माधी तोनू माझा बच्चा माझा पिल्लू, आता कसं वाटतं तुम्ही लहान झालं एकदा नक्की बघा त्या मायला दापुक दुपुक.
दापुक झापुक झुपुक.
हा.
अं, नाही तिथंच घे ना मग कार्ड आधी.
तर असं आहे विषय. विषय कसा राहतो मग आपल्याला गंभीर राहतो.
ऐका, ती बोलवत तुला
आपण जर एकदा मिमिक्री करायला सुरुवात केली ना भाई, असं आहे आपली डायरेक्ट बघ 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 डायरेक्ट थांबतच नाही राव.
तिच्यासोबत.
अरे वा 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 वा, अरे चाललंय काय, अरे रांझाळ तुम्ही एकदा नक्की बघा.
पण मग घराचा आहे कोणता घर कोणता घ्यायचा? नाही, इथं घ्यायचा, इथं घ्यायचा, पूनमच्या इथं घ्यायचा.
वा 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 वा, असं आहे. हा.
पाहिलं ना काय कलाकार माणूस आहे. प्रत्येक आवाज, कोणता पण आवाज सांगा तुम्ही एक सेकंदात.
ज्ञानू भाऊ, अहो, आता नाही का जाट पिक्चर आला, त्याचा सनी देओलचा आवाज नाही का, मैं इडली खा रहा था, उसने इडली गिरा दी, मैंने बोला से सॉरी, उसने सॉरी नहीं बोला, आपका नाम लिया, अब आप बोलोगे सॉरी.
हा, सोनी देओल. हा
असं आहे सनी देओल.
हम्म.
अख्खा पिक्चर तेवरच संपला.
काय नाही, फाट्या काय मी फोडून ठेवले आहेत. तिला सांगलाय का काही लागला तर मालकाच्या याच्यावर फोन कर जो.
हा.
पुण्याचा विषय.
नाही पुण्याचा नाही, मग तिला आता हे काम करून कसा वाटला याच्यात सुरुवातीला कसा भेव ये का नव्हता ये?
हां.
तसं नाही बा काही. पण त्या म्हणून हां, तसाच बा असा कधी बोलेल नाही.
नाही पण ते कॅमेऱ्याच्या पुढं. हा
एवढी याच्यात आपली एवढी ही नाही बोलत कुठं आहे. हं? दवाखान्यात गेलो तरी मी काय घाबरत नाही. हा, डॉक्टराला भेट नाही. आणि कोणी जरी तुझे वाणी ते असलं ना, त्यांना पण आहे आपण बिहत. हा, काल बिहीन पोलीस आणला तर उफरते सांगत आणि थांबा रे.
पोलिसांना देत होते ना.
हा, तुम्ही का मला धमकावत आहात? हा? मी नाही बिहत. खऱ्या कायद्याला कोणीच बिहणार नाही.
बरोबर आहे ना,
हा, पोलीस असला त्याही माणूसच, आपणही माणूसच, आणि आपलाही माणूस कोणत्या तरी हुद्यावर असत. हं?
बरोबर.
मग मला काय भेव नाही आणि कुठंच मला कुठे नेला तर नाही बिहत. हा, तर नाही बिहत.
फक्त कॅमेरा
नाही कॅमेरा म्हणजे असा बोबडा तुका काय नाही. हा? जर बोबडी वळली तर पोरं हसती.
मग
हा, आपण त्या भाषांना, हा, म्हातारी माणसाचा म्हणजे भाषण असाच राहतं, बोबडी वळते. हा, एखादा ह्याही होतं असं रे बाळा हो.
बोलावा सुच नाही.
हं. पण त्यात काय बोलावा, नेटका सांगला तरी लक्षात राहतो असं.
तर आता आपल्या पेठ तालुक्यातले देवराम डॉक्टर आपल्या वेब सिरीजचं प्रमोशन करणार आहे राजूच्या.
कोणचा काय पण सांगू त्याच्याबद्दल
त्यांच्या राजू त्यांच्या आवाजात एकदा.
त्यांच्या आवाजात करू का?
हां,
आपले रगेल गावामध्ये त्यांनी काम केलंय तेच का देवराम डॉक्टर?
हो, तेच तेच.
हे पोशा हो, आता तुम्हाला सांगतोय, आता जे पोशा हे चालू केले रांझाळ web series, मला फार भारी वाटला का, कारण आपल्या भागातली सगळी लोकं घेतली आहेत त्याही आणि त्या ह्या काम केलंय ना, मला फार भारी वाटला, कारण आपला माणूस हा कुठंतरी पुढे गेला पाहिजे, बरोबर? आणि आपल्या माणसाला कुठंतरी संधी भेटली पाहिजे, कारण आपल्या माणसात म्हणजे एवढं कलागुण आहेत असं म्हणजे कोणी शोधून सापडणार नाही.
कशी वाटली मित्र?
एक नंबर, एक नंबर, एक डिक्टो सेम टू सेम, काहीच बदल नाही.
भाऊ रगेल गाव तुम्ही बघितलं ना, त्याच्यात देवराम डॉक्टर आहेत, तुम्ही नक्की बघा.
तर हा, ते पेठ तालुक्यातले एक फेमस व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांचाच आवाज सेम टू सेम आपल्या राजू भाऊंनी काढलेला आहे. तरी अजून आपल्याला तुम्हाला पुढं खूप सारे आवाज ऐकायला भेटेल, थोडंसं थांबा आणि आपण थोड्या वेळात बघूयात.
फक्त पोशाव काय करजास, ट्रायबल स्टोरीज असा युट्यूबला सर्च करजास, नाही डायरेक्ट रांझाळ येऊनच जाईल.
रांझ हा रांझाळ टाकला तरी येऊन जाईल.
दीपा नाही आली आज
तर आताच आजींनी सांगितलं का पहिल्यांदाच त्यांनी काम केलं आणि त्यांचा अनुभव कसा होता.
हा?
तर ह्या आपल्या रांझाळ वेबसिरीजचे दिग्दर्शक अनिल भाऊ लेखक त्यांना सांगूयात आपण त्यांच्याकडून कशा अपेक्षा होत्या वगैरे.
आजींनी खूप छान काम केलं आहे आणि आम्हाला वाटलेलं नव्हतं पहिले की आजी खूप एवढं चांगलं काम करतील असं. त्या ऑलरेडी फेम पेठ तालुक्यात खूप फेमस आहेत. त्या सुवेरींचं काम करतात, डिलिव्हरीचं. त्याच्यामुळे त्यांना पेठ तालुक्यातले खूप लोक ओळखतात पहिल्यापासून. तर आजी खूप कॉन्फिडंट आहेत आणि खूप छान काम करतात त्या.
ठीक आहे, आणि आपल्या टीमच्या सर्वांना विचारू काय कसं आजींचा कला कलाकृती कशी वाटली तुम्हाला सांगा.
कशी वाटली रे रामा?
जाम भारी वाटली.
एक नंबर. आता त्यांनी बघितलीच, त्याच्यामुळं काय आता आम्ही काय सांगू आता, बरोबर का नाही?
बरोबर आहे. तर मी सुद्धा बघितलेली तेव्हा असं वाटत नव्हतं की पहिल्यांदाच त्या कॅमेरासमोर काम करतायत आणि खूपच छान. मला सगळ्यात जास्त त्यांचीच आवडली. अनिल भाऊला मी तेव्हा सांगितलेलं की सगळ्यात भारी काम असं त्यांनी केलेलं आहे. तर हे सगळे आपण आता इकडे थांबलेलो आहे, थोड्याच वेळात आपलं शूट पाचव्या पार्टचं सुरू होईल.
तर नक्की बघा ट्रायबल स्टोरीज या युट्यूब चॅनलवरती रांझाळ.
तर गावात आहे आपण आणि इथं पोरी कट्ट्यावरती काहीतरी बघतायत यूट्यूबला, आपण बघूयात. I think मला तर रांजाळचाच आवाज आला, त्याची वेब सिरीज बघतायत.
आपली रांझाळ वेब सिरीजच चालू आहे त्यांची. या प्रकारे लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच आपली रांझाळ वेब सिरीज बघताय. रामा
आणि असा पण सपोर्ट तुम्ही पण चांगला प्र प्रतिसाद द्या, आम्हाला सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
हां,
बाकी तर
आणि आपण त्यांना विचारू आता कशी आहे. काय हो पोरग्या, कशी काय आपली वेब सिरीज?
मस्त आहे मस्त.
मस्त आहे का? आवडली का तुम्हाला?
हो.
तर तुमच्याच गावातली आहेत ना भरपूर जण, तर मग कसा काम केलं आहे?
हो. छान केलंय.
छान केलं आहे. बाबा ते आता पण बघू राहिले आणि बघता बघता त्यांना विचारलं आहे.
तुम्ही पहिल्यापासून ते एपिसोड पाहताय का?
हो.
चांगला आहेत ना सर्व एपिसोड?
हो.
तुमच्याच गावातली लोक असे काम करतात, कसं वाटतं मग?
चांगलं वाटतं.
तर चांगलं वाटतं.
असं तुम्हाला वाटत आहे का नाही का आम्ही पण याच्यात काम करावं वगैरे काही वाटत आहे ना?
वाटतंय.
येऊ येऊ.
तुम्हाला पण रोल भेटून जाईल, काही नाही टेन्शन.
तर बघितलं ना, लहान पोरांना पण अशी रांझाळ वेब सिरीज आवडलेली आहे. आपण अजून खूप जणांचं घेणार आहे की त्यांना कशी वाटली.
कसा का वाटला तुला?
ऐकला रे हा वाईट कटाळा पोरा. हा मला याला पाहताच थोडीशी वाटत हा घरचं ऐक नाही ते वेब सिरीजमध्ये याला पाहून पकार राग येतोय.
मग आमची वेब सिरीज
ऐक ना, एकदम कटाळ्या पोऱ्या आहे हा. टुक्कार वळण लागला टुक्कार.
त्याला त्याला वडा काढला माझा हरामखोर पोशा आहे तो, ऐका नाही कोणाचा.
हा ऐक नाही कोणाचा.
मी तुम्हाला काढत ना वड.
कटिंग कटिंग भारी केलेच. हा.
कधी ऐकलंस का घरी आता चार्जर नेला? हो दादा सांग, आमचा राजू कोण आहे म्हणजे तो ते चार्जर म्हणून तुझी ओळख करते ते.
चार्जर तुझा कांदी नेलतास इथेच आहे.
बनवत असेल नाही का, तर मग मी एकदम अशी हाय, म्हणजे मी एवढी विचार करून हाय मी ऋतिका.
तर मित्रांनो, आपल्या वेबसिरीजची हिरोईन, तर मग तुम्हाला हे वेब सिरीजमध्ये काम केलं होतं कसा वाटत आहे, म्हणजे तुम्हाला मनाला कसा वाटत आहे ते आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला नको, प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
हॅलो गाईज.
मनाला काय वाटेल? मना
एकदम
मनाला काय
गेला पिकअप घेऊन.
भारी,
पण वाटत, पण तिला काय त्यांना काय वाटत ते आपण जाणून घ्यावं थोडा.
एकदम हॅपी हॅपी, एकदम हॅपी हॅपी, एकदम भारी.
नाही नाही, मनाला एवढा नाही वाटत, मनाला काहीतरी जास्त वाटत आहे, मग काहीतरी तुम्ही वेगळाच सांगा, म्हणजे आपले नाव प्रेक्षकांना चांगला.
नाही, एवढाच बस, भारी वाटलंय बस.
हा बस.
आता मनाला काय वाटेल यार, काय चावळत आहे आता मना. म्हणजे आमच्या गावातला मना तर तो गेलाय आता पिकअप घेऊन, त्याच्यामुळे आता मनाला काय वाटेल ते आता आम्हाला काय माहित. रामा काय उपन तो.
हा, बोर मारते हे लोक, बोर मारता,
परत आम्ही वळतो यांच्याकडे. कोण
ऐसे लोग बोर मारते हैं हमको.
नाही, बोरांचा सीझन नाही येला अजून, तू बोरा मारायचा विषय नको.
तर काय काय उपनत आम्ही आलो.
तर हाय मित्रांनो, आम्ही आलोय आता अक्षय दादाच्या घरी आणि काय रे
आपण आलोय आता इथं पायलच्या घरी.
हा पायलच्या घरी.
पायल ना, तर तिथला शूट आहे.
आणि आता तिथं आम्ही शूट घेणार आहे.
नेक्स्ट शूट इकडे आहे. बघू शकता वातावरण एकदम छान आहे.
आणि हा सिमेंटचा रोड आत्ताच मित्रांनो बनवला आहे आणि खूप सुंदर घर पण आहे. आणि बाकी बाकी पब्लिक, अनिल दादा आणि पूनम आमचा न्यू डी ओ पी, तर कॅमेरामॅन सुद्धा आहे.
इथंच उभा राहायचं ना, मग इथं जरा अशी बसून पडायचा फक्त. कशी काय आजी इकडं मग तुमचा डायरेक्ट कंटिन्यू वाटल्यास बोलणं चालू करून द्यायचा. काही नाही व आजीचा रिझल्ट म्हणजे काय निकाल निकाल आहे तर मग.
निकाल.
खाता आता पडून पिकून आमच्या तर पाठीमागून दोन चार पिकून पडले.
हॅलो गाईज, हे पाहे माझं घर वेब सिरीज मध्ये मी पायल हिरोईन.
काय जण.
का बा आज निकाल आहे असा, नाही तर काय एवढा माहीतच नाही, पाहिले तर सांगेलच नाही.
तर खूप जणांना प्रश्न पडलेला का रांझाळचं मिनिंग काय बुवा, नाही का? आपल्या इकडं नवीनच नाव ऐकलेलं, पहिल्यांदाच हे नाव प्रेक्षकांसमोर आलेलं आहे आणि त्याचं मिनिंग आपण आता जाणून घ्यावं आपल्या अनिल भाऊकडून. तर अनिल भाऊ, रांझाळ या वेबसिरीज तू नाव कसं ठेवलं आणि का त्याचं मिनिंग काय, सर्व आपल्या प्रेक्षकांना समजू दे.
तर खूप प्रेक्षकांना हा प्रश्न पडला आहे की रांझाळ म्हणजे काय नेमकं. तर रांझाळ हा आपला आदिवासी बोलीभाषेतलाच शब्द आहे. खूप लोक आता तो वापरत नाही म्हणून विसरून गेलेले आहेत. तर रांझाळचा शब्द म्हणजे असा अर्थ होतो की नात्यांमध्ये जेव्हा गुंतागुंत वाढते त्याला रांझाळ म्हणतात. एखादं नातं बा आपल्याला समजत नाही, त्याचं समजवण्यापलीकडे जातं जेव्हा एखादं नातं, तर त्याला रांझाळ असं म्हणतात.
म्हणजेच की एकदम बुवा खूप असं गुंतागुंतीचं नातं, असंच हे रांझाळ रांझाळचं मिनिंग आहे. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल, खूप दिवसापासून तुम्ही web series बघत असाल, web series आपली आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, कारण की आपल्या भागात अशी प्रथमच web series बनवली की बोली भाषेत. आणि जे मेन गोष्ट कोणती त्यातली मला आवडली की जी परिस्थिती आहे की आपल्या ग्रामीण भागात, आदिवासी भागात जी परिस्थिती सध्या चालू आहे, म्हणजे ही गोष्ट इतकी प्रत्येक फॅमिलीत रिलेट करते की सेम कंडिशन दाखवलेली, म्हणजे प्रत्येकाच्या काळजाला अशी आपली रांझाळ web series लागलेली आहे. तरी अनिल भाऊंनी खूप छान अशी संकल्पना प्रथमच मांडली, प्रथमच पेठ तालुक्यामध्ये त्यांनी हे केलं. तर सर्वांनी योगदान द्या आणि आपल्या रांझाळ वेबसिरीजला भरभरून प्रेम द्या.
धन्यवाद.
तर आपला पॅकअप झालेला आहे आजचं आणि शूटिंग झालेलं आहे पूर्णपणे. आपण आजच एकच दिवस आपला यायला पाणी पडला आपल्याकडे अवेलेबल होता आणि पूर्ण शूट झालेला आहे. आता तिकडं आहे सगळी पब्लिक. रामा, शूट आजचं झालेलं आहे तरी
तर आता आमच्या वेबसिरीजचा म्हणजे पार्ट फोरचा शूट झाला आहे.
हां,
तर मग ही सर्व आमची टीम, आमची पब्लिक आता येते. आता आता आमच्या हिरोईनला नाशिकला जायचं आहे, तिथून तिच्या घरी जायचं आहे. तर मग आता
काय
नमस्कार मंडळी.
एवढंच.
तर अनिल दादा,
आजचं शूट झालेलं आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
अनिल भाऊ, पूनम काय बोलशील का?
पूनम, तुला काय वाटतं, कसं तुला
बसून बसून ती
यांच्यामुळे टाइम झाला, कारण की हे भ-
आपण चालता चालता पूनमला तिचं काम कसं करायला आवडतं, काय अनुभव तिचा पहिल्यांदाच अनुभव काय वाटतं तुला?
मला पहिल्यांदाच खूप भीती वाटली होती. पण आता काय नाही वाटत.
हा, अजून आता एकदम साधा झाला का?
हा हा.
आणि चौथ्या भागातली हिरोईन
चंद्रकला चंद्रे
चंद्रकला, तिलाच विचारू आपण, तुला काय वाटतं चंद्रे?
काय बोलशील का दोन शब्द?
नाही, मी काय बोलत.
का बरं सावळ?
ए सर आलेत आपले डायरेक्टर साहेब.
आणि इकडं मॅडम, तुम्हाला कसं वाटतं आजचा एपिसोड करून?
मस्त वाटत आहे.
मस्त वाटत आहे.
म्हणजे काय
तर खास आता राजू, आप- राजूचा आपण कोणता तरी आवाज ऐकू मस्तपैकी. राजू, तुझा फेवरेट कलाकार कोणता आणि त्याचा तू मिमिक्री करतो, त्याचा एक आवाज बोल आणि काहीतरी सांग आपल्याला.
मा माझं असं काय फेवरेट वगैरे काय नाही, पण जे जमतात ते असे सगळेच असं फेवरेटच आहेत.
हां, तर एखादा एखादा आवाज होऊन जाऊ दे ना मग.
काय नाही, आपण एखादा एखादा आवाज तुला कोणता ऐकायचा आहे तरी?
तरी मला आता सांग, तरी पण निळू फुलेंच्या आवाजात आपल्या पब्लिकसाठी जरा.
निळू फुले
अरे रे रे रे. वा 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 वा. अरे चाललंय काय? अरे hind firya चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
पब्लिक शो मध्ये नाही ना जमत यार.
पाहिलं का पब्लिक? नाही काही, लवकरच तू मोठ्या पडद्यावर झळकणार आहेस अशी मी अपेक्षा करतो. आणि
आपल्या इकडं आहे का असा मोठा पडदा?
हा, लावू ना आपण या आड मोठा पडदा.
नाही म्हणजे झळको बुवा असा.
तुमच्या घरी आहे का नाही? नाही तर आपण याड- मंडप तरी लावून त्याला पडदा बनवू.
आमच्या घरी ना बा आमच्या घरी बारीकला पडदा आहे, त्याच्यामुळं मोठा पडदा असेल तर मग.
तुमच्या घरी आहे का मोठा पडदा? कारण की राजूला मोठ्या पड पडद्यावरती आपल्याला झळकताना बघायचं आहे.
तर आमच्या घरी पडदा नाही मोठा.
आणि ताडपत्री लावू ना आपण.
माझ्याकडे मी आता हे घेणार आहे एक प्रोजेक्टर.
ताडपत्रीवर चालेल तुला?
तर दादा आपले आता नवीन प्रोजेक्टर घेणार आहेत, तर त्यांच्यासाठी जोरदार स्वागत. अं, त्यांचं टाळ्या.
टाळ्या.
टाळ्या टाळ्या
तर
तुझ्या मिशा काळ्या.
तर टाळ्या विषय आला.
what is what, that is that, this is the Rama भाऊ.